सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Rahuri police station या ठिकाणी भारतीय दंडविधान संहितेचे कलम 363, 366, त्यासोबत 376(2) या बालकांच्या लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 कलम 4, 8, 12 अन्वये गुन्हा दाखल. गुन्ह्यातील गुन्हा या ठिकाणी हॉटेल मैत्री पार्कचा हॉटेल मालक आरोपी नामे रवींद्र योसेफ जाधव याने अल्पवयीन मुलींसह आलेल्या युवकांची कोणती शहानिशा न करता या ठिकाणी खोली उपलब्ध करून दिल्यानं त्यांना अटक करण्यात आली असून त्यांना 6 फेब्रुवारी रोजी पर्यंत पोलीस कस्टडी देखील त्यासोबत रिमांड मान्य न्यायालयानं दिलाय. या संदर्भात पुढील तपास पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक, त्यासोबतच अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबरे, विभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर वसराज विस्पुते यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक SR Phadol, लेखनिक रवींद्र कांबळे, पोलीस शिपाई अमोल गायकवाड यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. अल्पवयीन मुलींना फूस लावून पळून नेणे तथा लैंगिक अत्याचार करणे यावर प्रतिबंध व्हावा म्हणून राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व हॉटेल चालकांना व लॉजिंग मालकांना राहुरी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून भारतीय दंडविधान संहिता कलम 149 अन्वये नोटीस देखील देण्यात आली आहे. कुणीही अल्पवयीन मुलीस घेऊन जाणाऱ्या व्यक्तीस हॉटेल लॉज वापरण्याकरता तसेच सज्ञान व्यक्तींचे ओळखपत्र, मोबाईल नंबरची शहानिशा केल्याशिवाय हॉटेल लॉजिंगमध्ये प्रवेश देणार नाही, अन्यथा प्रचलित कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात येईल, सर्वसामान्य आवाहन या ठिकाणी करण्यात आलं. अशा प्रकारे अल्पवयीन मुलींना हॉटेल लॉजेस उपलब्ध करून दिल्या जात असल्याची त्या संदर्भात माहिती असल्यास आपण पोलीस स्टेशनला देखील माहिती कळवावी असे देखील आवाहन पोलिसांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. या संदर्भातील सर्व माहिती ही गोपनीय ठेवण्यात येईल असं देखील यावेळी पोलिसांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. Jagar Jansthanसाठी राजेंद्र साळवी, राहुरी.